हाय यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बघणार आहोत अंड्याची भुर्जी इन्स्टंटवाली. तर ह्यासाठी मी घेतला आहे एक टमाटर, कोथिंबीर, कांदा, हे सगळं एक एक घेतलेलं आहे बारीक चिरून. तर ह्यासाठी मी तीन अंड्याचीच करणार आहे. तर ह्यासाठी आता कढई घेतली आहे. आता कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे. तर यामध्ये जाणार पहिल्यांदा कांदा. तर कांदा चांगला भाजून घ्यायचा, थोडा मऊपर्यंत मऊ पडूपर्यंत. तर कांदा आपला मऊ पडलेला आहे. तर ह्यामध्ये आता जाणार टमाटर. टमाटर पण थोडं मऊ प पडूपर्यंत भाजायचं. तर आता यामध्ये जाणार आहे थोडंसं मीठ. तर आता यामध्ये जाणार मसाला चटणी, हळद. कधी पण अंड्याची भुर्जी करताना मीठ थोडंसं कमीच घालायचं, कारण की ते खूप लगेच खारट होतं जास्त टाकलं की मीठ. त्यामुळं मीठ कधी पण अंड्याच्या भुर्जीला कमी यूज करायचं.
थोडासा गरम मसाला जो आपण मटणाला मटणाच्या आमटीला वगैरे यूज करतो तो वापरायचा. आता अंडी यात फोडून टाकायची. लगेच मिक्स नाही करायचं, हे थोडं मिक्स करायचं थोडंसं आणि हे थोडं झाकून ठेवायचं. याच्यावरती जरा गॅस मीडियम मीडियमवर ठेवायचा गॅस आणि याच्यावरती झाकायचं. तर आता दोन मिनटं झालेले आहे. आता ओपन करून बघायचं आणि आता हे सगळं मिक्स करायचं, हे एकजीव करून घ्यायचं. हे सगळं फोडून घ्यायचं चमच्यानं. अजून झाकायचं त्याला एक दोन मिनटं झाकायचं, हाय फ्लेमवर करायचं. हे तेल सुटायला लागले, मग आपली भुर्जी आहे तयार झालेली आहे असं समजते. तेल सोडते, एकदम खमंग असेल. तर मग कशी वाटली भुर्जी रेसिपी? नक्की ट्राय करा, एकदम मस्त जमते. आता ह्या संग भाकरी वगैरे खायची किंवा चपाती, एकदम मस्त लागते.